नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे. आज आपण मातनी या गावी आलेलो आहोत. मातनी या गावाचा तालुका आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा. या गावामध्ये उल्हासराव जाधव यांच्या शेतामध्ये आज आपण इनोवेज 108 ही पीक पाहणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
पंजाबराव शेषराव मेटांगळे.
बर, आपण इनोवेज 108 ही सोयाबीन पाहणीसाठी आलेला आहात. आपल्याला सोयाबीन पाहून काय वाटतंय?
व्हेरायटी चांगली, इतका पाऊस झाला तरी पण एकदम त्याच्यावरती काही फंगस नाही आहे आणि शेंगाही जाड आहेत. आणि व्हेरायटी व्हेरायटी अगदी चांगली वाटली
शेंगाची संख्या भरपूर आहे.
शेंगा संख्या.
आणि शेंगा जास्त प्रमाणात आहेत.
फांद्याची संख्या कशी वाटते?
फांद्याची मध्यम प्रमाणात आहे.
आणि जशी बुडाची शेंग भरलेली आहे तसे शेंड्याचे शेंग पण या ठिकाणी आपल्याला भरलेलं दिसतात.
शेंगापर्यंत आहे, शेंड्यापर्यंत आहे.
शेंगाची संख्या भरपूर दिसते. या वर्षी पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असूनही ही व्हरायटी दम धरून आहे शेतामध्ये. धन्यवाद.